नमस्कार मित्रांनो, शेती प्राणी मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, जे की गाय म्हैस वाटप आहे, त्याचबरोबर कडबाकुट्टी वाटप आहे, पशुखाद्य वाटप आहे, या संदर्भातला व्हिडिओ आहे. या संदर्भातला ऑलरेडी 2 व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते व्हिडिओ पहा आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये बघा, विदर्भ मराठवाडा विभागातील 19 जिल्ह्यांमध्ये सन 2024-25 ते 26-27 या कालावधीत दूध विकास प्रकल्प टप्पा 2 राबवण्याबाबतचा हा GR आहे. हा GR बघा दिनांक 16 सप्टेंबर 2024चा आहे. आता यामध्ये बघा की बऱ्याच ठिकाणी म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात ऑलरेडी दूध व्यवसाय मोठ्या प्रमाणावर आहे. त्याचबरोबर तिथे पाण्याचा मुबलक पुरवठा असल्यामुळे शेती पण चांगली आहे. पण विदर्भ मराठवाड्यामध्ये कमी पाऊस आहे किंवा शेतीला जोडधंदा कमी आहे, त्यामुळे आत्महत्येचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे ही शासनाने योजना काढलेली आहे. या संदर्भातला पहिला टप्पा ऑलरेडी झालेला आहे 2016 ते 2022मध्ये. आता हा दुसऱ्या टप्प्यामध्ये जनावरांचं वाटप होणार आहे. तर आता यामध्ये बघा 9 प्रकल्प आहेत. यामध्ये बघा महत्त्वाचं की उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या दुधाळ गाई म्हशींचे शेतकरी पशुपालकांना वाटप आहे. त्याचबरोबर बघा चांगल्या कालवडींचं वाटप आहे. पशुप्रजनन पूरक खाद्यांचा पुरवठा या संदर्भातलं बघा मित्रांनो, आता तिसरी योजना आपण यामध्ये घेणार आहे. 2 वेतातील अंतर कमी करून गर्भधारणेच्या प्रमाणात सुधारणा करण्यासाठी पशुप्रजनन पूरक खाद्य फर्टिलिटी फीडचा पुरवठा करणे. आता यामध्ये बघा उद्देश काय आहे प्रकल्पाचा, तर राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाने पशुधन व्याल्यानंतर 60व्या ते 120व्या दिवसापर्यंत जनावरांना आहार देण्यासाठी पशुप्रजनन पूरक खाद्य विकसित केले असून या पशुखाद्यामुळे गाई म्हशींची प्रजनन क्षमता सुधारण्यास मदत होते. गाई म्हशीमधील उलटण्याचे प्रमाण, रिपीट होण्याचे प्रमाण कमी होते, असा राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळाचा अनुभव आहे. गाई म्हशींना नियमित स्वरूपात देण्यात येणाऱ्या पशुखाद्याची जागा सदरचे खाद्य घेऊ शकत असल्याने शेतकऱ्यांना त्या आर्थिकदृष्ट्या परवडणारे ठरणार आहे. या पशुखाद्यामुळे दुधाचे उत्पादन आणि दुधाची गुणवत्ताही सुधारण्यास मदत होणार आहे. बऱ्याच वेळा रिपीट वगैरे गाय होत्यात, त्यासाठीचा हा खाद्याचा पुरवठा करणार आहे. दुसरं बघा, यामध्ये एका गाई म्हशीसाठी येणारा खर्च प्रतिदिन 5 किलोग्रॅम पशुप्रजनन पूरक खाद्य आवश्यक असून ते 60 ते दिवसासाठी देण्यात येणार आहे. रुपये 32 प्रति किलोग्रॅम हा दर गृहीत धरता येईल. एका गाईला 9600 इतक्या किमतीचे खाद्य देय राहील. आता हे तुम्हाला मी सांगितलं उद्देश काय आहे. आता अनुदान काय आहे तर त्या संदर्भात सांगतो. बघा, सदर खाद्य 25% अनुदानावर वाटप करण्यात येईल. चौथा आहे बघा, अनुदानाचे वितरण कसं करणार आहे, तर लाभार्थ्यांना सदर पशुप्रजनन पूरक खाद्य खरेदी केल्याचा पुरावा सादर केल्यानंतर अनुदानाची रक्कम लाभार्थ्याच्या बँक खात्यात DBTद्वारे जमा करण्यात येणार आहे. म्हणजे त्याचं बिल वगैरे आपल्याला द्यावं लागणार आहे. यामध्ये बघा लाभार्थी कोण असणार आहे, तर लाभार्थ्यामध्ये बघा सदर योजनेअंतर्गत 1 लक्ष गाई म्हशींना पुरवठा अनुदान तत्वावर पशुप्रजनन पूरक खाद्यचा लाभ देण्यात येईल. सदर योजनेचा लाभ घेण्यास सर्व प्रकारचे पशुपालक पात्र राहतील, म्हणजे सर्वांना याचा लाभ घेता येणार आहे. हा तुम्हाला मी सांगितलं की पशुखाद्याचं पुरवठा कशा प्रकारे होणार. आता बघा, चौथी एक योजना यामध्ये आहे की दुधातील फॅट व SNF वर्धक खाद्यपूरकांचा पुरवठा. हे वरचं झालं की गाभण राहत नाही त्यासाठीचा पुरवठा आहे खाद्याचा. आता यामध्ये बघा, दुधातील फॅट आणि SNF वाढवण्यासाठीचा खाद्यपूरकाचा पुरवठा आहे. याचा उद्देश बघा, दुधातील फॅट व SNFच्या प्रमाणावर दुधाची स्वीकृती व दर ठरत असून या दोन्ही घटकाचे प्रमाण कमी भरल्यास संकलन केंद्रावर दूध नाकारले जाते किंवा कमी दराने स्वीकृती केली जाते. दुधातील फॅट व SNF सुधारण्यासाठी तसेच सकस दुधाच्या उत्पादनासाठी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाने विकसित केलेले खाद्यपूरक प्रति गाय म्हैस प्रतिदिन 250 ग्रॅम गाई म्हशी व्याल्यापासून ते 90 दिवसापर्यंत देणे आवश्यक आहे. दुसरा उद्देश यामध्ये काय आहे की एका गाय म्हशीसाठी येणारा खर्च प्रतिदिन 250 ग्रॅम खाद्यपूरक आवश्यक असून ते 90 दिवसासाठी देण्यात येणारे आहे. 200 रुपये प्रति किलोग्रॅम हा दर गृहीत धरता एक गाई म्हशीसाठी 4500 इतक्या किमतीचे खाद्यपूरक देय राहील. आता यामध्ये तुम्हाला उद्देश सांगितला. आता बघा, अनुदान कुणाला आहे, तर सदर खाद्यपूरक 25% अनुदानावर वाटप करण्यात येईल. अनुदानाचे वितरण कसं आहे, तर बघा, लाभार्थ्यांनी सदर खाद्यपूरक खरेदी केल्याचा पुरावा सादर केल्यानंतर अनुदानाची रक्कम लाभार्थ्याच्या बँक खात्यात DBTद्वारे जमा करण्यात येणार आहे. म्हणजे बिल वगैरे दिल्यानंतर 25% सबसिडी त्याला मिळणार आहे. बघा, लाभार्थी कोण आहे, तर सदर योजनेअंतर्गत 33,000 गाई म्हशींना अनुदान तत्वावर खाद्यपूरकाचा लाभ देण्यात येईल. सदर योजनेचा लाभ घेण्यास सर्व प्रकारचे पशुपालक पात्र राहतील, म्हणजे सगळ्यांसाठी हे आहे. बघा, यामध्ये मी तुम्हाला आज दोन योजना सांगितलेल्या आहेत. ऑलरेडी याच्या 2-3 ज्या योजना आहेत, म्हणजे गाई म्हशींचं वाटप वगैरे आहे, त्या संदर्भातले व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. मी त्याची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि या दोन्हीचे आता तुम्हाला मी माहिती दिली. अजून याचे अर्ज सुटलेले नाहीत मित्रांनो. अर्ज सुटल्यानंतर आपण एक व्हिडिओ बनवणार आहे, अर्ज कसा करायचा त्या संदर्भातला. तर मी तुम्हाला सगळी डिटेल माहिती दिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.